नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, EPFO 1 जानेवारी 2025 पासून बदलणार आहेत. तर 5 महत्त्वाचे नियम या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, कर्मचारी भविष्य निधी संघटना म्हणजेच EPFOने आपल्या सदस्यांसाठी 1 जानेवारी 2025 पासून लागू होणाऱ्या अनेक महत्त्वाच्या बदलांची घोषणा केली आहे. तर हे नियम EPFOच्या करोडो सदस्यांवर परिणाम करणार आहेत आणि PF काढणे तसेच इतर सेवांसाठी प्रक्रिया अधिक सोपी करणार आहेत. तर EPFOने आपल्या IT प्रणालीचे अद्ययावतीकरण करण्याची योजना आखत आहे, ज्यामुळे सदस्यांना अधिक चांगल्या सुविधा उपलब्ध होणार आहेत. तर या नव्या नियमांचा उद्देश EPFOच्या सेवांना अधिक युजर फ्रेंडली बनवणे आहे. तर सरकारचे उद्दिष्ट आहे की PF धारकांना त्यांच्या पैशांपर्यंत सहज पोहोच मिळावी व ते कोणत्याही अडचणीशिवाय त्याचा फंड वापरू शकतील. आणि 1 जानेवारी 2025 पासून EPF मध्ये काय बदल होणार आहेत आणि तुम्ही त्यासाठी कोणती पावले उचलायला हवीत जाणून घ्या. तर EPFOने 1 जानेवारी 2025 पासून लागू होणाऱ्या 5 प्रमुख बदलांची घोषणा केली आहे. तर या नियमांचा उद्देश PF धारकांना अधिक चांगल्या सुविधा उपलब्ध करून देणे हा आहे. तर EPFOने जाहीर केले आहे की 1 जानेवारी 2025 पासून सदस्य ATMच्या माध्यमातून PF खात्यातून पैसे काढू शकतील. तर यासाठी EPFO एक विशेष PF withdrawal card जारी करेल, जो ATM card प्रमाणे काम करेल. तर PF withdrawal card हा ATM card प्रमाणे वापरता येणार आहे. तर कोणत्याही ATM मधून पैसे काढणे आता शक्य होणार आहे. तर एका वेळी एकूण PF बॅलन्सच्या 50% पर्यंत रक्कम काढता येणार आहे. तर 24/7 पैसे काढण्याची सुविधा उपलब्ध होणार आहे. तर ही सुविधा सदस्यांसाठी अत्यंत फायदेशीर ठरणार आहे, कारण त्यांना त्वरित आणि सहजपणे PF मधून पैसे काढता येणार आहेत. तर यामुळे आपत्कालीन परिस्थितीत आर्थिक गरजा सहज पूर्ण होणार आहेत. तर मित्रांनो, EPFOने क्लेम प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन करण्याचा निर्णय घेतला आहे. तर 1 जानेवारी 2025 पासून सर्व प्रकारचे PF claim online सादर करता येणार आहेत आणि त्यांचे निपटारा ऑनलाईन होणार आहे. तर सर्व प्रकारचे क्लेम ऑनलाईन सादर करता येणार आहे. तर क्लेमचे निपटारा पूर्णतः ऑनलाईन असणार आहे. तर प्रक्रिया वेळ कमी होणार आहे. तर सदस्यांना जलद पैसे मिळणार आहेत. तर मित्रांनो, EPFOने युनिव्हर्सल अकाउंट नंबर म्हणजे UAN आधारित लेखांकन प्रणाली सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. तर यामुळे PF खाते व्यवस्थापन सोपे होणार आहे आणि सदस्यांना सर्व सेवा UANच्या माध्यमातून मिळणार आहेत. तर सर्व PF खाती UANशी लिंक केली जाणार आहेत आणि UANच्या माध्यमातून सर्व सेवा उपलब्ध होणार आहेत आणि एक UAN अनेक नोकऱ्यांचे PF खाते लिंक करू शकणार आहेत. तर नोकरी बदलताना PF transfer प्रक्रिया सोपी होणार आहे. तर मित्रांनो, EPFOने ई नॉमिनेशन सुविधा सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. तर यामुळे सदस्यांना PF खात्यात नॉमिनी ऑनलाईन जोडता किंवा अपडेट करता येणार आहे. तर त्याचे मुख्य वैशिष्ट्ये जाणून घ्या. नॉमिनी ऑनलाईन जोडता येणार आहे. तर विद्यमान नॉमिनीची माहिती अपडेट करता येणार आहे. तर अनेक नॉमिनी जोडता येणार आहेत. तर मित्रांनो, EPFOने पेन्शनधारकांसाठी डिजिटल जीवन प्रमाणपत्र जमा करणे बंधनकारक केले आहे. तर जीवन प्रमाणपत्र डिजिटल स्वरूपात सादर करावे लागणार आहेत. तर घर बसल्या सादर करता येणार आहेत. तर बायोमेट्रिक किंवा आधारद्वारे पडताळणी होणार आहे. तर पेन्शन वितरणात विलंब होणार नाही. तर मित्रांनो, आता ATMच्या सुविधेमुळे सदस्यांना त्यांच्या PF रकमेपर्यंत सहज पोहोच मिळणार आहे. तर ऑनलाईन क्लेम प्रक्रियेमुळे पैसे लवकर मिळणार आहेत. तर UAN प्रणालीमुळे सर्व सुविधा एकाच प्लॅटफॉर्मवर उपलब्ध होणार आहेत. तर ई नॉमिनेशन सुविधेमुळे नॉमिनी बदलणे सोपे होणार आहे. तर डिजिटल जीवन प्रमाणपत्रामुळे EPFO कार्यालयाला जाण्याची गरज पडणार नाही. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.